Epstein file. Epstein file ही अशी एक फाईल आहे की प्रत्येक व्यक्तीला या फाईलबद्दल माहिती आहे. असं एकही व्यक्ती नसेल की ज्याला या फाईलबद्दल माहिती नसेल. बघा, ही फाईल जेव्हा बाहेर आली ना, तेव्हाचे व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाले, काही फोटो त्याबद्दलचे बाहेर व्हायरल झाले, तिथपर्यंत ठीक होतं की प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही बातमी गेली, प्रत्येक व्यक्तीला माहिती झालं की ही फाईल काय आहे, ते म्हणजे त्या फाईलमध्ये काय आहे, काय घडलं. पण आता आपण ही गोष्ट ट्रेंडिंग करतोय की नाही सांगा. प्रत्येक व्यक्ती आपला स्वतःच्या वरती व्हिडिओ टाकतोय, मत मांडतोय आणि खाली ते घाणेरडे फोटो आणि व्हिडिओज खाली लावतोय. अरे, प्रत्येक गोष्ट ट्रेंडिंग करायची नसते. ट्रेंडिंग कोणती गोष्ट करायची, कोणती नाही करायची, जरा हे पण भान असू द्या लोकांना. माझं म्हणणं असं नाही आहे की तुम्ही मत मांडू नका, मत मांडा, सिंगल व्हिडिओ बनवा तुम्ही, सिंगल व्हिडिओ बनवून तुमचं मत मांडा. भरपूर विषय आहे चर्चेसाठी, ते त्याच्यावरती चर्चा करा. पण वरती आपलं मत मांडायचं आणि खाली ते व्हिडिओ लावायचे, त्याचे फोटो टाकायचे, बघा हे असं, बघा ते तसं. मग एखादा व्यक्ती कोमात चालला जाईल हे सगळं सारखं सारखं बघून बघून. आपल्यासारख्या माणसांना उठता बसता झोपता मोबाईल बघायची सवय आहे. हातात मोबाईल घेतलं की तीच न्यूज डोळ्यासमोर येते, तेच फोटो, इतके घाणेरडे फोटो, इतके घाणेरडे व्हिडिओज ते सगळे आहेत की सारखे सारखे तेच ते बघून तेच ते बघून माणसाचं मन असं अस्वस्थ होतं. म्हणजे तेच ते विचार डोक्यात येतात की असं कोण कसं करू शकतं. तर एखादा व्यक्ती कोमात चालला जाईल, एखादा व्यक्ती अस्वस्थ होऊन काही त्याला म्हणजे सारखं तेच विचार करून करून तेच ते बघून बघून एखादं काही मेंटॅलिटी असं वेगळं होऊन जाईल. आता ते ट्रेंडिंग करू नका. व्हायरल झाले आहेत फोटो, सगळीकडे गेले आहेत फोटो, व्हिडिओज, तिथपर्यंत ठीक आहे, सगळ्यांपर्यंत ती माहिती पोचली आहे. पण तेच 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 सारखं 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 ते व्हिडिओ टाकू नका असं मला वाटते. 5 वर्षाचे मुलंसुद्धा हातात मोबाईल घेऊन बसले असतात, त्यांच्यासमोरही तो व्हिडिओ किंवा ते फोटोज येऊ शकतात. त्यांनी जर ते बघितलं तर त्यांच्या मनावरही परिणाम होऊ शकतो. 5 वर्षाच्या मुलालाही काही कळत नाही असं नसतं, बरंच काही कळतं. लहान लहान मुलींचे फोटो, व्हिडिओ ते आपण वरती आपला व्हिडिओ आणि ते खाली लावतोच आहे. आणि असं करू नका असं मला तरी वाटते. आता हे सगळं ट्रेंडिंग बंद झालं पाहिजे सध्याच्या परिस्थितीत तरी. बोलायचंच आहे ना तुम्हाला तर मेन मुद्द्यावरती बोला की ज्या लोकांचे त्याच्यात नाव आहे त्यांना खरोखर शिक्षा होणार आहे का? इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आता, त्यांना काय शिक्षा होणार आहे? खरंच शिक्षा होणार आहे का त्यांना? आपल्याला पुरावे पाहिजे असते, पुरावे आपल्या नजरेसमोर आहे, सगळे व्हिडिओ आपल्या नजरेसमोर आहे, फोटो नजरेसमोर आहे, मग शिक्षा का नाही? ह्या विषयावरती बोला तुम्ही. काय शिक्षा होणार आहे, काय नाही होणार आहे, काय त्याच्यावरती निर्णय लागणार आहे त्याच्यावरती बोला. अजूनही मुलं मुली गायब होत आहे. बघताय का तुम्ही किती सारे केस असे आहे, लहान मुलींवरती अत्याचार करून त्यांना मारून टाकण्यात आले. सगळ्यात मेन मुद्दा, कुठे गेली मालेगावची केस, त्या विषयावरती बोला. आपण 8 दिवस 10 दिवस महिनाभर मेणबत्त्या घेऊन रोडवरती फिरतो, बस झालं. ट्रेंडिंग करतो आपण असं म्हटलं तरी चालतो कोणत्याही गोष्टीचं, की 6 महिने 5 महिने त्या विषयावरती बोलतो आणि तो विषय संपवून टाकतो. परत दुसरा एखादा विषय आला त्या विषयावरती 5-6 महिने बोलतो, तो विषय संपवून टाकतो. त्याच्यावरती निकाल काय लागतो, त्याच्यावरती काय म्हणजे काय निर्णय घेतला जातो हे बोलतो का आपण? नाही बोलत.
दुसरी गोष्ट असं, असे ही जे कृत्य आहेत राक्षसी अवतारच करू शकतात, राक्षसच असे करू शकतात जे त्या फाईलमध्ये घडलं आहे, राक्षस लोकच असे करू शकतात. हे आता जनतेने जागृत व्हायला पाहिजे की खरंच आपण स्वतः सेफ आहोत का? आपण जसं वोट करतो, वोट सगळं बहुमताने सगळे लोक एकदम पद्धतशीरपणे जातात, वोटिंग करतात, स्टेटसला टाकतात, माझी जिम्मेदारी, माझं कर्तव्य. तसं आता आपलं काम आहे की आपण खरंच सेफ आहोत का इथे? आणि आपल्या म्हणजे विचार करा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा आता, की आपण म्हणजे खरा जो व्यक्ती बोलतो, जो खरा व्यक्ती बोलतो, जो सत्तेच्या बाजूला उभा असतो ना, त्याला या पृथ्वीवरूनच गायब करून टाकतात लोक. मी म्हणते प्रत्येक अधिकारी असो किंवा कोणताही ऑफिसर असो, प्रत्येक व्यक्तीने सत्याच्या बाजूला उभं राहायला पाहिजे की नाही चुकीचं काय आणि सत्य काय. जर सत्याच्या बाजूला प्रत्येक व्यक्ती उभा राहिला तर वरचा जो माणूस आहे, जो गुन्हेगार आहे, त्याला ऑर्डर सोडायला तुम्ही कोणी व्यक्ती सोडूच नका खालचा, त्याला एकटं पाडा. एकटा पडल्यावरती तो कोणाला ऑर्डर सोडणार आहे की जा बाबा हे कर ते कर, लाठी काठी चार्ज कर, हे चार्ज कर ते चार्ज कर, त्याला व्यक्ती खाली सोडूच नका. प्रत्येक व्यक्ती सत्याच्या बाजूला जर उभा राहिला तर कशाला त्याला कोणी खाली हाताखाली माणूस राहील किंवा तू ऑर्डर सोडायसाठी तू हे कर ते कर म्हणून. पण नाही, आपण असं कधीच करणार नाही. आपण सत्याच्या बाजूला कधीच उभं राहत नाही. आपण कधीच एकजूट आपण होत नाही कोणत्याच गोष्टीसाठी. प्रत्येक गोष्ट आली की ट्रेंडिंग करतो, प्रत्येक गोष्ट आली की त्याचा काहीतरी 5-6 महिने बोलतो, चर्चा करतो, व्हिडिओ टाकतो, नाही असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे. पण ती गोष्ट शेवटपर्यंत आपण कधीच त्या गोष्टीचा निकाल लागेपर्यंत त्या गोष्टीवर राहत नाही, अजिबात नाही आपण राहत. 6 महिने 2 महिने झाले की संपवून टाकतो. म्हणून ही फाईलसुद्धा आता मला असं वाटते की त्या फाईलचं जे काही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, जे काही आहे निकाल लागाबर आहे, पण ते व्हिडिओ जे आहे आपण व्हिडिओ फोटो आपण सारखं सारखं टाकतो आहे रील्सवरती, मला वाटतं ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण तेच ते बघून, तेच ते व्हिडिओ बघून म्हणजे डोकं भनभनतं सगळं, तेच ते घाणेरडे व्हिडिओ आणि घाणेरडे असं बघून की कसं कोणी असं करू शकतं, इतकं कसं खालच्या स्तराला जाऊ शकतं म्हणून. म्हणून असं ते ट्रेंडिंग करणं बंद करा असं मला तरी वाटते. कारण प्रत्येक व्यक्तीपर्यंत आता ते व्हिडिओ फोटोज पोचले आहेत, प्रत्येकाला माहिती आहे ती फाईल काय आहे. तर म्हणून सारखं सारखं तेच काही टाकू नका असं मला वाटते. आता बाकी लोकांची इच्छा की त्यांना काय करायचं आहे ते.